नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा घटक अभ्यासणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च या तीन महिन्यातील सर्व पुरस्कार आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, एकोणीसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात येणार आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे शिल्पकार राम सुतार. शिल्पकार राम सुतार यांना एकोणीसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात येणार आहे. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? डॉक्टर अरुणा ढेरे यांना देण्यात आलेला आहे. माता रमाई आंबेडकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? सीमा पाटील यांना देण्यात आलेला आहे. प्रित्झकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? तर लिओ जियाकुन हे चीनचे वास्तुविशारद आहेत, तर यांना दोन हजार पंचवीसचा प्रित्झकर पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर प्रित्झकर पुरस्कार हा वास्तुकलेशी संबंधित आहे. हा पुरस्कार विजेता कोण आहेत बघा, चीनचे लिओ जियाकुन. पाणथळ जमिनीच्या न्याय्य वापरासाठी पाणथळ प्रदेश श्रेणीतील प्रतिष्ठित रामसर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय कोण ठरले आहेत? डॉक्टर जयश्री व्यंकटेशन या ठरलेल्या आहेत. तर त्या कोण आहेत बघा, चेन्नई तमिळनाडू येथील केअर एथ ट्रस्टच्या सहसंस्थापक आहेत. तर त्यांना पाणथळ जमिनीच्या न्याय्य वापरासाठी पाणथळ प्रदेश श्रेणीतील प्रतिष्ठित रामसर पुरस्कार मिळालेला आहे आणि रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय ठरलेल्या आहेत. नेक्स्ट आहे, आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर लापता लेडीज या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. ए एम ट्युरिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? अँड्रू बार्टो आणि रिचर्ड सटन अमेरिकेचे आहेत, तर यांना ए एम ट्युरिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, हॉलबर्ग पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? गायत्री चक्रवर्ती स्पिवक यांना देण्यात आलेला आहे हॉलबर्ग पुरस्कार दोन हजार पंचवीस. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना the Grand Commander of the Order of the Star and Key of the Hind Mahasagar हा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे? तर मॉरिशसने दिलेले आहे. आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळणारे किंवा इतर देशांकडून पुरस्कार मिळणारा कितवा पुरस्कार आहे? तर नरेंद्र मोदी यांना हा एकविसावा पुरस्कार आहे जो इतर देशांनी दिलेला आहे. नेक्स्ट आहे, सेंट्रल बँकिंग लंडनद्वारे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला देण्यात आलेला आहे. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या प्रवाह आणि सारथी या दोन प्रकल्पांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, T I Mumbai Hall of Fame पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेला आहे. आशिया पॅसिफिक प्रदेशातील कोणते विमानतळ सातव्यांदा सर्वोत्तम ठरले आहे? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली हे आशिया पॅसिफिक प्रदेशातील सातव्यांदा सर्वोत्तम विमानतळ ठरलेले आहे.
आशियाई चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये बेस्ट फिल्म अवॉर्ड कोणाला देण्यात आला आहे? तर All We Imagine as Light. तर या चित्रपटाला बेस्ट फिल्म अवॉर्ड देण्यात आलेला आहे आशियाई चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे शहाना गोस्वामी, भारताचीच आहे. आणि सर्वोत्कृष्ट नवीन दिग्दर्शक संध्या सुरी. तर या दोघींनाही संतोष या चित्रपटासाठी हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. नेक्स्ट आहे हिंदी भाषेतील पत्रकारितेसाठी रामनाथ गोयंका पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? मृदुलिका झा यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे एकोणसाठव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? विनोद कुमार शुक्ल यांना सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा हिंदी भाषेसाठी देण्यात आलेला आहे. छत्तीसगडमधील पहिले लेखक आहेत हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळणारे, तसेच हिंदी भाषेसाठी मिळणारे बारावे लेखक आहेत. जागतिक नेतृत्व आणि शांतीसाठी गोल्ड मर्करी अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? तर दलाई लामा यांना देण्यात आलेला आहे. स्टॉकहोम वॉटर प्राइज दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? गुं गुंटर ब्लॉशल यांना देण्यात येणार आहे. तर पूर जोखीम विश्लेषण आणि जलसंपत्ती व्यवस्थापनातील त्यांच्या अग्रगण्य कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. सॅनमार्क ग्रुप चेन्नईचे चेअरमन विजय शंकर यांना कोणत्या देशाचा Knight's Cross of the Order of Dannebrog पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? डेन्मार्क या देशाने. साहित्य अकादमीचा सन दोन हजार चोवीसचा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सुदर्शन आठवले यांना. तर बघा, गुरुचरण दास लिखित the difficulty of being good म्हणजे चांगले असण्याची अडचण या इंग्रजी पुस्तकाचा मराठी अनुवाद केलेला आहे आणि यासाठी त्यांना साहित्य अकादमीचा मराठीसाठीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणत्या I I टीचे प्रोफेसर सुमन चक्रवर्ती यांना युनेस्को अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? I I T Kharagpur. Shri Sant Tukaram Maharaj पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? एकनाथ शिंदे यांना. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार प्रदान केले? आयुष मंत्रालयाने प्रदान केलेले आहेत. तर बघा कोणाला देण्यात आलेले आहेत? तर वैद्य ताराचंद शर्मा, वैद्य मायाराम उनली उनियाल आणि वैद्य समीर गोविंद जमदग्नी. नेक्स्ट आहे Business Leader of the Year अवॉर्ड्सच्या तेविसाव्या आवृत्तीत C E O of the Year पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे समीर कनोडिया. तर कोण आहेत बघा हे समीर कनोडिया, ज्यांना C E O of the Year पुरस्कार मिळालेला आहे? तर ते लुमिना डेटामॅटिक्सचे एम डी आणि सीईओ आहेत. नेक्स्ट आहे प्राणीमित्र पुरस्कार, प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? तर वंतारा या उपक्रमासाठी मिळालेला आहे. फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? जय शहा यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. तर जय शहा हे I C सीचे अध्यक्ष आहेत. दोन हजार पंचवीस ऑस्करमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिळाला आहे? तर अनोरा या चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिकी मॅडिसन आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता ॲड्रियन ब्रॉडी.
नेक्स्ट आहे, रस्ता सुरक्षा मानके वाढवल्याबद्दल कोणत्या देशाला जागतिक Prince Michael Road Safety Award देण्यात आला आहे? तर भारताला देण्यात आलेला आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने बार्बाडोसचा Honorary Order of Freedom Award कोणी स्वीकारला? पवित्रा मार्गारेटा. तर बघा, बार्बाडोसचा Honorary Order of Freedom Award कोणाला देण्यात आलेला आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे. तर त्यांच्या वतीने हा पुरस्कार पवित्रा मार्गारेटा यांनी स्वीकारलेला आहे. नेक्स्ट आहे, हार्ट लॅम्प हे पुस्तक आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट केलेले पहिले कन्नड पुस्तक ठरले आहे. हे कुणी लिहिले आहे? तर बानू मुश्ताक यांनी लिहिलेले आहे. E Y Entrepreneur of the Year दोन हजार पंचवीस इंडिया अवॉर्ड कोणाला मिळाला आहे? नितीन कामत यांना मिळालेला आहे. तर कोण आहेत बघा हे नितीन कामत? तर झेरोधा लिमिटेडचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. नेक्स्ट आहे, कोणत्या संस्थेने सलग दुसऱ्या वर्षी ग्रेट प्लेस टू वर्क प्रमाणपत्र प्राप्त केले आहे? तर सेल या कंपनीने. Travel Leisure India's Best Award दोन हजार चोवीसमध्ये बेस्ट डोमेस्टिक एअरपोर्ट पुरस्कार कोणाला मिळाला आहे? मनोहर पर्रिकर आंतरराष्ट्रीय विमानतळ, गोवा. चौदाव्या स्पेल मास्टर ऑफ इंडियाचा किताब कोणी पटकावला आहे? तर बघा, हा पुरस्कार छाया एम व्ही यांनी पटकावलेला आहे. दोन हजार तेवीसचा गंगाधर राष्ट्रीय काव्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? प्रतिभा सत्यपती. पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर बघा, सई परांजपे यांना देण्यात आलेला आहे पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस. दोन हजार चोवीसच्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली आहे? तर एकूण चार खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. तर हे चार खेळाडू कोण आहेत बघा, डी गुकेश बुद्धिबळ, मनु भाकर शूटर, हरमनप्रीत सिंग हॉकी, प्रवीण कुमार पॅरालिम्पिक. नेक्स्ट आहे, ब्रिटिश एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमधील Commander of the Order of the British Empire हा प्रतिष्ठेचा सन्मान मिळालेल्या लीना नायर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत. नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीससाठी अर्जुन पुरस्काराने किती खेळाडूंना सन्मानित करण्यात आले आहे? तर एकूण बत्तीस खेळाडूंना सन्मानित करण्यात आलेले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील दोन आहेत, स्वप्नील कुसळे आणि सचिन खिलारी. U S Presidential Medal of फ्रीडमने सन्मानित होणारा पहिला पुरुष फुटबॉल खेळाडू कोण ठरला आहे? तर लिओनेल मेस्सी हा. आणि लिओनेल मेस्सी हा अर्जेंटिना पुरुष फुटबॉल संघाचा कर्णधार आहे. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेतर्फे देण्यात येणारे भटनागर फेलोशिप कोणाला प्रदान करण्यात आले आहे? प्राध्यापक गणपती यादव यांना. दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? निलीम कुमार यांना. आसामी लेखक आहेत ते.
प्रवासी भारतीय पुरस्कार दोन हजार पंचवीस किती जणांना प्रदान करण्यात आले आहेत? तर एकूण सत्तावीस जणांना प्रदान करण्यात आलेले आहेत. पश्चिम बंगाल चित्रपट पत्रकार संघाचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? अपर्णा सेन यांना. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नेक्स्ट आहे गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज दोन हजार पंचवीसच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनात किती विजेत्यांना सन्मानित करण्यात आले? तर एकूण आठ विजेत्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रोफेसर उर्वशी सिन्हा रमन रिसर्च इन्स्टिट्यूटमधील लाईट अँड मॅटर फिजिक्सच्या फॅकल्टी सदस्य आहेत त्या. अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? तर एकनाथ शिंदे आणि नारायण राणे. नेक्स्ट आहे सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी कोणत्या संस्थेची निवड करण्यात आली आहे? तर भारतीय राष्ट्रीय महासागर सूचना सेवा केंद्र. नेक्स्ट आहे भारतातील कोणत्या लघुचित्रपटाला ऑस्कर दोन हजार पंचवीससाठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळाले आहे? तर अनुजय या चित्रपटाला. C K Naidu life time achievement award दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? सचिन तेंडुलकर यांना. तिसऱ्या विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीसमध्ये साहित्यभूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? मधु मंगेश कर्णिक यांना देण्यात आलेला आहे. तिसऱ्या विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीसमध्ये कलारत्न विशेष सन्मान कोणाला देण्यात आला? रितेश देशमुख यांना. कोणत्या भारतीय चित्रपटाला जपान अकॅडमी चित्रपट पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे? तर लापता लेडीज या चित्रपटाला. लापता लेडीज हा चित्रपट आमिर खान प्रोडक्शन आणि किरण राव यांचे दिग्दर्शन लाभलेला चित्रपट आहे. जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी भारतातून मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची निवड झाली आहे. ते कोणत्या राज्यातील आहेत? तर राजस्थान या राज्यातील. बी सी सी I पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये पॉली उमरीगर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? जसप्रीत बुमराह यांना. कोणत्या भारतीय वंशाच्या गायकाने ग्रॅमी पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये त्रिवेणी अल्बमसाठी पुरस्कार जिंकला आहे? चंद्रिका टंडन यांनी. Golden peacock C S R पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला? कोल इंडिया लिमिटेड या संस्थेने जिंकलेला आहे. Global best M governance award दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय विद्यार्थ्यांनी कोणते पदक जिंकले आहे? कांस्य पदक जिंकलेले आहे. जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणी जिंकला? मनसूर अल मनसूर सौदी अरेबियाचे शिक्षक आहेत, तर यांनी जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकलेला आहे. नेक्स्ट आहे आयफा उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? राकेश रोशन यांना. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणाला युकेची मानद नाईटहूड ही पदवी देण्यात आली आहे? तर एन चंद्रशेखरन आणि हे टाटा समूहाचे अध्यक्ष आहेत, तर यांना युकेची मानद नाईटहूड ही पदवी देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे बाफ्टा पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर कॉन्क्लेव्ह या चित्रपटाला मिळालेला आहे. सत सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे ॲड्रियन ब्रॉडी the Brutalist आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मिकी मॅडिसन एनोरा. पहिला जंगल बेल्स पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? भावना मेनन यांना देण्यात आलेला आहे.
फॉरवर्ड फास्टर सस्टेनेबिलिटी अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? एन टी पी सी या संस्थेला. नेक्स्ट आहे B B C Indian Sports Woman of the Year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणी जिंकला? मनु भाकर यांनी जिंकलेला आहे. कोणते मंत्रालय पंतप्रधान योग पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन करत आहे? आयुष मंत्रालय. टाइम मॅगझिनच्या दोन हजार पंचवीसच्या महिलांच्या यादीत कोणत्या भारतीय महिलेचा समावेश करण्यात आला आहे? डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन, तर या आसामच्या आहेत. स्पोर्ट्स स्टार्स पुरुष ऑफ the year दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पी आर श्रीजेश यांना. कोणत्या राज्याच्या वन प्रकल्पाला स्कॉच पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? नागालँड. Knight Commander of the Most Excellent Order of the British Empire हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? सुनील भारती मित्तल यांना दिलेला मिळालेला आहे. तर ते कोण आहेत बघा, सुनील भारती मित्तल हे भारती एंटरप्राइजेसचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. कोणत्या विमानतळाला Best Security Award Golden Award मिळाला आहे? मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ, गोवा. पॅसिफिक एरिया ट्रॅव्हल रायटर्स असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय प्रवास पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील कोण कोणत्या डेस्टिनेशनला Royal Experience of the Year पुरस्कार मिळाला आहे? राजस्थानला. दोन हजार पंचवीस या वर्षासाठी किती पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत? तर एकूण एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. यामध्ये सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री. नेक्स्ट आहे भारतेंदू हरिश्चंद्र जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर काशीनाथ सिंह यांना. तर बघा, हे सगळे पुरस्कार कुठे देण्यात आलेले आहेत? तर बनारस लिटरेचर फेस्ट बुक अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये. इतर कोणते पुरस्कार देण्यात आलेले आहेत बघा, कालिदास भारतीय भाषा पुरस्कार पंडित राधावल्लभ त्रिपाठी, कबीर पुरस्कार आर चेतन क्रांती आत्मद्रोह या हिंदी काव्यसंग्रहासाठी, राहुल संकृत्यायन पुरस्कार व्योमेश शुक्ला गार्डियंटा या हिंदी गद्यासाठी, प्रेमचंद पुरस्कार गरिमा श्रीवास्तव यांना इंड ॲशविट्स एक प्रेमकथा, महादेवी वर्मा पुरस्कार Parakala Prabhakar The Termite Laid Beams of New India या हिंदी अनुवादासाठी, सरोजिनी नायडू पुरस्कार जीत थायल इंग्रजी साहित्य, रस्किन बॉन्ड पुरस्कार Rajkamal Jha The Patient in Bed Number Twelve, Rabindranath Tagore पुरस्कार चंदन पांडे अनुवादासाठी, सर्वपल्ली राधाकृष्णन पुरस्कार नॉन फिक्शन श्रेणीतील विक्रम संपत यांना. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे जानेवारी ते मार्च या महिन्यातील तीन महिन्यातील सर्व पुरस्कार अभ्यासलेले आहेत. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.